News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
तारकपूरमध्ये भक्तीचा महाप्रसाद! हिरा मोती फॅमिली पार्लरकडून महाशिवरात्रीनिमित्त ऐंशी किलो साबुदाणा खिचडीचे वाटप. तारकपूरमध्ये श्रद्धेचा महासागर. अहिल्यानगरच्या तारकपूर येथील हिरा मोती फॅमिली पार्लर, मिस्किनमळा रोड येथे महाशिवरात्रीनिमित्त भक्तांसाठी ऐंशी किलो साबुदाणा खिचडी प्रसादाचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाला नागरिक आणि भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमादरम्यान अनेक श्रद्धाळूंनी प्रसादाचा लाभ घेतला आणि हिरा मोती फॅमिली पार्लरच्या या सेवाभावी उपक्रमाचे कौतुक केले. सामाजिक बांधिलकी जपत अशा उपक्रमांमुळे समाजात एकात्मता आणि भक्तिभाव वाढतो, असे नागरिकांचे मत होते. या प्रसादामुळे तारकपूर आणि आसपासच्या परिसरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांनी हा उपक्रम पुढेही सुरू ठेवण्याची मागणी केली आहे. यावेळी महेश बागल, जॅकी नवलाने, जितू गंभीर, बल्लू सचदेव, परेश मुनोत, जितू गोरवारा, निरंजन गोरवारा, सोहम गोरवारा, इंदर भंबानी, मनोज सहानी, सागर मुर्तुडकर, गणेश कांबळे, गणेश सुबे, महेश निकम, महेश आहेर आदींसह परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली.
आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं अनेक ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला महाप्रसादाचं वाटप होत असताना वेगवेगळ्या मंदिरांमध्ये आपल्याला कार्यक्रम होत असताना पाहायला मिळतात. अगदी लोकसहभागातून, लोकवर्गणीतून त्या त्या भागातली मंडळी पुढे येत आहेत. आणि तिथं हा महाशिवरात्रीचा उत्सव अगदी रात्री बारा वाजल्यापासून सुरू झालेला आहे. आणि तशाच प्रकारे कुठेतरी व्यावसायिक दृष्टिकोनातून काम करणारे देखील मंडळी हे देखील त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत, ते देखील कुठं मागे नाही. आणि म्हणून तारकपूर परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारे असणारं हिरामोती फॅमिली पान शॉप याच्या माध्यमातून परेशजी मुनोत यांनी देखील पुढाकार घेतला आणि इथं महाशिवरात्रीच्या निमित्तानं एक खिचडीचा वाटपचा कार्यक्रम या निमित्तानं आयोजित केलेला आहे. तर अशाच रीतीनं आपण जरी उद्योग व्यवसायामध्ये काम करत असलो तरी धार्मिकता जोपासण्याचं काम आपण प्रत्येक मंडळींनी केले पाहिजे. त्या निमित्तानं कुठेतरी अन्नदानाचं महत्व हे एक आपल्या धर्मामध्ये ते सातत्याने सांगितलं गेलं, त्याच्यावर देखील आपण काम करण्याची आवश्यकता असते. आणि त्या प्रकारे आज परेशजी मुनोत यांनी पुढाकार घेतला आणि सर्व मित्रमंडळींनी पुढाकार घेतलाय आणि हा महाशिवरात्रीचा उत्सव ते साजरा करत आहेत. आपल्या सर्वांना मी या महाशिवरात्रीच्या संपूर्ण अहिल्यानगर वासियांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट.